और वहां पर बॉर्डर पे।
भारत माता की, भारत माता की।
मैं दिल्ली में आ गया हूँ अम्मा.
भारत माता की, भारत माता की।
नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. सकाळचे 9 वाजता आहेत आणि या बुलेटिनमध्ये सगळ्या सविस्तर बातम्या पाहणार आहोतच, मात्र तत्पूर्वी बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात रशिया आणि युक्रेनमधील युद्धाच्या पार्श्वभूमीवर बातम्यांवर एक धावता आढावा घेऊयात. रशिया युक्रेनमधील युद्धाचा आजचा 8वा दिवस आहे आणि रशियानं युक्रेनवरती जोरदार हल्ला केला. रात्रीच्या वेळीही रशियाकडून जोरदार बॉम्ब हल्ले सुरूच होते. रशियाकडून रहिवासी भागात सुद्धा हल्ले केले गेलेत. मोठमोठ्या हल्ल्याने सर्वत्र आगीचे लोळ बघायला मिळाले. रशियानं kharkiv कारखान्यांवर सुद्धा मिसाईल्स डागलेत. रशियानं kharkiv एका वाईनचा कारखानाच मिसाईलनं उडवून टाकला. तिथे जवळच राहणाऱ्या एका युक्रेनियन नागरिकानं हा व्हिडिओ शेअर केलाय. स्फोटाचा आवाज इतका होता की दूरपर्यंत याची दाहकता जाणवली. रशिया आता युक्रेनवर हल्ला करण्यासाठी विविध शस्त्रांचा वापर करतंय. रहिवासी भागांमध्ये रशियानं हल्ले करायला सुरुवात केल्यामुळे अनेक रहिवाशांचा मृत्यू झालाय. अनेक इमारती आणि गाड्या जळून खाक झाल्या आहेत. रशिया युक्रेन युद्धातील अनेक दृश्य समोर येत आहेत. रोजच्या रोज रशियानं डागलेले बॉम्ब आणि मिसाईल्स केवळ क्षणात सगळं उद्ध्वस्त करतायत. केवळ एक मिसाईल संपूर्ण परिसर नष्ट करताय. युक्रेनियन नागरिक आपला जीव मुठीत घेऊन राहत आहेत. रशियाकडून केल्या जाणाऱ्या हल्ल्यामध्ये हजारो युक्रेनियन नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. आतापर्यंत रशियाकडून जोरदार मिसाईल हल्ले केले जात आहेत. सर्वत्र आगीचे लोळ बघायला मिळत आहेत. स्फोट घडल्यानंतर जणू एखादा ज्वालामुखीचा उद्रेक झाल्याप्रमाणे आगीचे लोट सर्वत्र पसरताना दिसत आहेत.
रशियानं युक्रेनवर हल्ला करण्यासाठी मिसाईल्सचा मारा सुरू ठेवलेला आहे. मिसाईल्स ज्या वेगानं सोडल्या जात आहेत त्यामुळे युक्रेनची किती हानी झाली असेल याचा विचार करणं सुद्धा कठीण आहे. युक्रेनवरती हल्ला करण्यासाठी रशिया विविध तंत्र आणि आधुनिक शस्त्रांचा वापर करत आहे. युक्रेनमध्ये रहिवासी भागांमध्ये हल्ले करायला सुरुवात झाली आहे आणि एका दुकानाबाहेरचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय, ज्यामध्ये एखादं मिसाईल पडल्यानंतर किती हानी होतीये याचा अंदाज येतोय. एक महिला दुकानाच्या दिशेनं जात असताना अचानक बॉम्ब हल्ला होतो आणि दुकानाच्या भिंती आणि काचा फुटतायत. महिला मात्र थोडक्यात या हल्ल्यातून बचावतीये. कीव आणि kharkiv या ठिकाणी सुरू असलेले रशियाचे हल्ले काही थांबतच नाहीयेत. रशियाकडून हवेतून मिसाईल्स आणि बॉम्ब हल्ले केले जात आहेत. या बॉम्ब हल्ल्यांची तीव्रता इतकी जास्त आहे की अनेक किलोमीटरपर्यंत याचे पडसाद बघायला मिळाले. लांब लांबपर्यंत या स्फोटांचे आवाज सुद्धा ऐकू येत आहेत. रशियानं खेरसॉन या शहरावरती ताबा मिळवला आणि आता रशियाचं लक्ष आहे कीव शहर आणि ते मिळवण्यासाठी रशिया सर्वतोपरी प्रयत्न करते.
Ох, ёб твою мать нахуй.
युद्धाच्या 8व्या दिवशीही रशियानं युक्रेनवरती हल्ले करणं काही थांबवलेलं नाही.
Ох, ёб твою мать нахуй.
मिसाईलद्वारे रशिया हल्ले करते आणि बॉम्ब हल्ल्याची काही दृश्य युक्रेनियन नागरिकांनी आपल्या कॅमेरामध्ये कैद केली.
Ох, ёб твою мать нахуй. Ох, ёб твою мать нахуй. Ох, ёб твою мать нахуй.
रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध कधी संपणार याची कुणालाच कल्पना नाही. मात्र युद्धाला 8 दिवस झालेत आणि या 8 दिवसात युक्रेनचं प्रचंड नुकसान झालंय. रशियाच्या एका बॉम्ब हल्ल्यात अनेक घरं नेस्तनाबूत होत आहेत, अनेक युक्रेनियन बेघर झालेत.
Да, подними. Да, подними.
रशियाच्या हल्ल्यांनी युक्रेन बेचिराख झालंय. शेकडो किलोमीटरपर्यंत स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. सर्वत्र आगीचे लोट दिसत आहेत. स्फोट घडताना समोर येणारं दृश्य अंगावरती काटे आणणार आहे.
रशियाच्या हल्ल्यांमुळे कीव, kharkiv शहर भस्मसात होत आहे. सर्वत्र आगीचे लोळ दिसतायत, सर्वत्र हाहाकार माजलाय. रशियाकडून युक्रेनवरती चौफेर हल्ले सुरू आहेत आणि युक्रेनचं यात अतोनात नुकसान झालंय. रशिया जरी मिसाईल आणि बॉम्ब हल्ले करत असलं तरी युक्रेनियन नागरिक या हल्ल्यांना जोरदार प्रत्युत्तर देत आहेत.
В одно место все стрельните. Наши вооруженьки.
प्रत्येक नागरिक सैनिकांची भूमिका निभावतायत.
Уроды.
रशियन सैनिकांना युक्रेनियन नागरिक प्रत्युत्तर देत आहेत.
В людей, в людей стреляют. Смотрите, скоты.
रशियाचे रणगाडे अडवण्याचा प्रयत्न युक्रेनियन नागरिक करतायत.
Да ты шо? В одно место все стрельните. Наши вооруженьки. Уроды. В людей, в людей стреляют. Смотрите, скоты. Да ты шо? Скоты. Вот это русский мир. В одно место все стрельните. Наши вооруженьки. Уроды. В людей, в людей стреляют. Смотрите, скоты.
रशियानं kharkiv शहरावरती जोरदार हल्ला चढवला तर कीव शहरात सुद्धा जोरदार बॉम्ब हल्ले सुरू आहेत.
Пидорасы ебаные, блядь.
बॉम्ब हल्ल्यांमुळे शहराचं मोठं नुकसान होत आहे.
Вот что с них, блядь, пооставалось, блядь.
ज्या ठिकाणी आधी मोठमोठ्या इमारती उभ्या होत्या तिथे सर्वत्र आता मातीचे ढिगारे आणि धुराचे लोट दिसतायत.
Вот что пооставалось, блядь. Вот, блядь. Одни запчасти, пидоры, блядь. Гондоны ебаные, блядь. Это все в Буче, в Буче.
संयुक्त राष्ट्राच्या महासभेत युक्रेनवर रशियाच्या हल्ल्याचा तीव्र निषेध करणारा ठराव संमत करण्यात आला. संयुक्त राष्ट्र महासभेत काल मतदान झालं. विशेष तातडीच्या बैठकीनंतर हा ठराव मंजूर झाला. या मतदानादरम्यान 141 देशांनी रशियाच्या विरोधात मतदान केलं. 5 देशांनी रशियाला पाठिंबा दिला. त्याचवेळी भारतासह 35 देशांनी मतदानात सहभाग घेतला नाही.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झाली. रशिया युक्रेन युद्धादरम्यान पीएम मोदींनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी दुसऱ्यांदा चर्चा केली. kharkiv मध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना सुखरूप परत आणण्याबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या सुरक्षित परतीसाठी सहकार्य करण्याचं आश्वासन पुतीन यांनी पंतप्रधान मोदींना दिलं. युक्रेनमधील अनेक सार्वजनिक ठिकाणांना सुद्धा रशियानं लक्ष्य केलं. एका रेल्वे स्टेशनवर रशियानं हल्ला केला. या हल्ल्यात स्टेशनचं मोठं नुकसान झालं. रॉकेट लॉन्चरच्या माध्यमातून हे हल्ले केले जात आहेत.
Ебать, красавчик, следующую, следующую. Саша, давай! Бой! Ебать, красавчик, следующую, следующую. Саша, давай! Бой!
Ukraine बंदरावर सुद्धा रशियानं हल्ला केला आणि या हल्ल्यात एका बांगलादेशी जहाजाचं अतोनात नुकसान झालं, ज्यामध्ये एका बांगलादेशी कर्मचाऱ्याचा मृत्यूही झाला. 15 लाख लोकसंख्येच्या या शहरातील निवासी भागांवरती हल्ले वाढवण्यात आलेत. चेर्निविव शहरात क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये एक रुग्णालय सुद्धा उद्ध्वस्त झालंय. आणि यानंतर आता सविस्तर बातम्या पाहूयात. युक्रेनमध्ये भारतीयांना बंदी बनवल्याची चर्चा होती. परराष्ट्र मंत्रालयानं मात्र हे सगळं वृत्त फेटाळून लावलंय. दूतावासाकडून भारतीय विद्यार्थ्यांसोबत संपर्क सुरू आहे आणि अधिकाऱ्यांच्या मदतीनं अनेकांनी kharkiv सुद्धा सोडलंय अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली. मात्र भारतीयांना बंदी बनवल्याची चर्चा जी काही सुरू होती त्या चर्चेला पूर्णविराम दिलाय. परराष्ट्र मंत्रालयानं हे वृत्त फेटाळून लावलंय. युक्रेनमध्ये काही भारतीयांना बंदी बनवल्याची चर्चा होती. दूतावासाकडून भारतीय विद्यार्थ्यांसोबत आमचा संपर्क सुरू आहे असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. अधिकाऱ्यांच्या मदतीनं अनेकांनी kharkiv सुद्धा सोडलंय अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली. मात्र ज्या काही चर्चा सुरू होत्या की काही भारतीयांना बंदी बनवलं गेलंय युक्रेनमध्ये, या सगळ्या चर्चांना परराष्ट्र मंत्रालयानं दिलेल्या माहितीनंतर पूर्णविराम मिळालाय. दूतावासानं आम्ही या सगळ्यांच्या सातत्यानं संपर्कात असल्याची माहिती दिली. अनेकांनी तर kharkiv सुद्धा सोडलेलं आहे असं देखील परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं. त्यामुळे युक्रेनमध्ये भारतीयांना बंदी बनवल्याची जी चर्चा सुरू होती हे सगळं वृत्त परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळून लावलंय. अनेकांनी सध्या धोकादायक असलेलं kharkiv सुद्धा सोडलंय आणि या सगळ्या भारतीय विद्यार्थ्यांसोबत दूतावासाकडून संपर्क सुरू असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांत, आता जे काही चर्चा होती की काही भारतीय विद्यार्थ्यांना बंदी बनवलं गेलंय युक्रेनमध्ये, मात्र परराष्ट्र मंत्रालयानं यावरती काय माहिती दिली आहे?
केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी स्पष्ट केलं आहे की कुठल्याही भारतीय विद्यार्थ्याला बंधक किंवा त्याला ओलीस ठेवण्यात आलेलं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात त्यांनी स्पष्ट केलं की आमचं त्या विद्यार्थ्यांसोबत संपर्क सुरू आहे भारतीय दूतावासाच्या माध्यमातून. ज्या पद्धतीनं रशियाने दावा केला होता की भारतीय विद्यार्थ्यांना ओलीस ठेवून युक्रेन भारतीयांना देखील ओलीस ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की भारताने रशियाला जो मदत केलेली आहे आणि भारत सरकारने ज्या पद्धतीनं रशियाच्या संदर्भात जे ठराव UN कौन्सिलमध्ये पारित झाला होता त्याला असहमती म्हणजे त्याला असं अबस्टेंट झाले होते. आणि त्यानंतर काल ज्या पद्धतीनं एक प्रकारे शांती प्रस्तावाच्या संदर्भात जे मतदान झालं त्यामध्ये देखील 5 देश अनुपस्थित, 5 देशांनी नकार दिला आणि 35 देशांनी ॲबसेंट दाखवले आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती या चर्चा सुरू झाल्या होत्या की भारताच्या अनेक भारतीय नागरिकांना आणि खास करून विद्यार्थ्यांना युक्रेन सैनिकांनी ओलीस ठेवलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरती अनेक अत्याचार देखील केले जाते, अशा प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. या सगळ्या चर्चेचा विकोप करण्याचं काम खास करून केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाने केलं आहे. पण केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही भारतीय विद्यार्थ्याला ओलीस ठेवण्यात आलेलं नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत भारतीय दूतावासाचा संपर्क सुरू आहे. पण सोबतच जर बघितलं यावेळेला युक्रेनची परिस्थिती अतिशय गंभीर होत चाललेली आहे. युक्रेनचं जे kharkiv शहर आहे ते रशियन आर्मीनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. त्यानंतर कीव जे शहर आहे, कीव शहरात एक मोठं रेल्वे स्टेशन जे होतं ते मिसाईलच्या माऱ्यांनी रशियन आर्मीनी उडवून टाकलेलं आहे. त्यामुळे आता मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहे कीव आणि खार्किवमध्ये. बहुतांश खार्किवमधले विद्यार्थी साधारणतः 700पेक्षा जास्त विद्यार्थी हे बाहेर पडलेले असल्याची माहिती पुढे आली होती. जेव्हा युद्ध सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी जर बघितलं तर त्यावेळी साधारणतः 5 ते 6 हजार विद्यार्थी हे kharkiv शहरात राहत होते. kharkiv शहर जे आहे ते युक्रेनचं सगळ्यात मोठं दुसरं मोठं शहर आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना काढण्याकरिता प्रयत्न सुरू होते भारत सरकारचे. आणि कालच्या पद्धतीनं लास्ट अलर्ट मिळाला होता, त्या लास्ट अलर्टनंतर जवळपास 700 विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यामध्ये भारतीय दूतावासाला यश आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पण सोबतच जर बघितलं ज्या पद्धतीने आता kharkiv असो, कीव असो किंवा यासारख्या शहरांसह इतरही शहर आहे, सुमे जसं शहर आहे, त्या सुमे शहरांमध्ये साधारणतः 700पेक्षा जास्त विद्यार्थी अजूनही अडकून पडल्याची माहिती पुढे आली आहे. आणि सुमे जे शहर आहे साधारणतः Russian army, Russian Soviet Union Russian जे आहे त्याच्या जवळ साधारणतः 70 किलोमीटरच्या अंतरावरती हे शहर आहे. साधारणतः जे युक्रेनमध्ये जर बघितलं तर 254 शहर आहेत, त्या 254 शहरांपैकी अनेक शहरांना रशियन आर्मीने आपल्या ताब्यात घेतल्याची ही माहिती पुढे आली आहे. पण या घडीला जर बघितलं तर एक महत्त्वाचं हे आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर जर एकतर की कीव शहरावरती आता जोरदार हल्ला आता रशियन आर्मीने चढवलेला आहे आणि युक्रेनचं जे रक्षा मंत्रालय, ज्याला संरक्षण मंत्रालय संबोधलं जातं, त्या संरक्षण मंत्रालयाच्या आजूबाजूच्या ज्या इमारती आहे त्या उद्ध्वस्त करण्याचं काम रशियन आर्मीने केलेलं आहे. आणि सोबतच एक रेल्वे स्टेशन, मी मगाशी सांगितलं, एक रेल्वे स्टेशन मिसाईलने उडवलेलं आहे. सोबत आता युक्रेनमध्ये हवाई अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की जेही युक्रेनवासी आहे त्यांनी घराच्या आतमध्येच राहावं असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे युक्रेनच्या हवाई हल्ल्याच्या याच्यानंतर. आणि kharkiv जे शहर आहे, kharkiv शहरवर देखील कब्जा करण्यात आल्याची माहिती युक्रेन सरकारने दिलेली आहे. आणि जसं मगाशी आपण उल्लेख करत होता की बांगलादेशाचं एक जहाज देखील उडवलं, त्यात एक बांगलादेशाचा नागरिक देखील दगावलेला आहे मिसाईल अटॅकमध्ये.
हो
आणि याशिवाय जर बघितलं तर आतापर्यंत युक्रेनचे 752 लोकांचा मृत्यू झाल्याची संयुक्त राष्ट्र महासभेने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता जे साधारणतः बघितलं जात आहे की साधारणतः 10 लाख लोकांनी पलायन केल्याची माहिती पुढे आली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीत हे अत्यंत महत्त्वाचं आहे की आता युक्रेनला वाचवण्याकरता जागतिक स्तरावरून कसा प्रयत्न केला जातो, पण सोबतच हे महत्त्वाचं आहे की रशियाचे हमले किती वाढतात आणि भारतातल्या नागरिकांना भारतात परत आणण्याकरता सर्व ते आता युद्धस्तरावरती प्रयत्न सुरू झाले आणि त्याचमुळे आज C-17 जे विमान आहे भारताचं ते देखील भारतात परतलेलं आहे आणि त्यामुळे त्यामध्ये साधारणतः 200 लोक विद्यार्थ्यांना, खास करून विद्यार्थ्यांना घेऊन ते भारतात परतले आहे.
जी
हिंडन विमानतळ जे आहे तिथे ते विमान उतरलं होतं पहाटे साधारणतः 4:30 वाजताच्या दरम्यान. त्यामुळे आता अजून आज किती विमान येणार त्याच्यावर अवलंबून आहे की किती विद्यार्थी भारतात परतत आहेत.
जी
स्टुडिओ.
प्रशांत, तुर्तास या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. त्यामुळे परराष्ट्र मंत्रालयानं हे तर स्पष्ट केलंय की कोणत्याही भारतीय विद्यार्थ्याला युक्रेनमध्ये ओलीस ठेवलं गेलेलं नाही, आम्ही सातत्यानं त्यांच्या संपर्कात आहोत. त्यामुळे ज्या चर्चा सुरू होत्या त्यांना पूर्णविराम मिळालाय आणि आता आणखी किती विमानं भारतामध्ये येत आहेत विद्यार्थ्यांना घेऊन या संदर्भात सुद्धा माहिती दिली जाईल. आता आपण बातमी जी पाहणार आहोत ती अतिशय वेगळी आहे, कारण रशिया युक्रेन युद्धामुळे अनेक भारतीयांना मायदेशी आणलं जात आहे. मात्र अशा परिस्थितीत एका नीला नावाच्या सायबेरियन जातीच्या कुत्र्याच्या मालकिणीनं भारतामध्ये न परतण्याची भूमिका घेतली. त्याचं कारण काय, तर तिची सायबेरियन जातीचा तिचा कुत्रा कुत्र्याशिवाय भारतामध्ये परतणार नाही असं तिनं सांगितल्यामुळे मोठी पंचायत झाली. मात्र अशाही परिस्थितीत केंद्र सरकारनं पुढाकार घेतला. केंद्र सरकारच्या मदतीमुळे ही महिला 7 महिन्यांच्या नीलासोबत युक्रेनहून भारतात परतली. भारतात परतल्यानंतर तिनं भारत सरकारचे आभार मानले.
थोड़ा सा आप ऐसे ऐसे
आणि आता इतर बातम्यांकडे वळतोय. आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय. हे अधिवेशन 25 मार्च पर्यंत चालणार आहे. महाविकास आघाडी सरकारचं हे तिसरं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे.
अशात विविध मुद्द्यांवरून विरोधक सरकारची कोंडी करण्याची शक्यता आहे. आघाडी सरकारमधील नेत्यांवरील भ्रष्टाचाराचे आरोप, नवाब मलिकांचा राजीनामा, आरक्षण, शेतकऱ्यांची वीज बिल माफी अशा विविध मुद्द्यांवरून भाजप सरकारला घेरण्याची शक्यता आहे. तर विधानसभा अध्यक्षपदाचा पेच सुद्धा या अधिवेशनामध्ये सुटेल असंही बोललं जात आहे. त्यामुळे या अधिवेशनाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आजपासून अधिवेशनाला सुरुवात होतीये. याच संदर्भात अधिक बोलूयात. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, प्रत्येक अधिवेशनामध्ये गदारोळ, गोंधळ हे आता नित्याचंच झालंय. मात्र यंदाचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन कोणकोणत्या अर्थाने वेगळं असू शकतं?
श्वेता, वाद प्रतिवाद हे तर चालूच असतात, परंतु यावेळचं अधिवेशन जे आहे ते महाविकास आघाडीचं तिसरं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि आता आपण जी टर्म असते एखाद्या राज्याची त्याच्या मध्यावधीवर येऊन पोहोचलेलो आहोत. त्यामुळे इथून पुढे शासनाला हे प्रश्न विचारले जातील की त्यांनी नागरिकांसाठी काय केलं आणि त्यामुळे आता त्यांना ही सांगण्याची वेळ आलेली आहे की त्यांनी नागरिकांसाठी काय केलं. त्यामुळे हे अधिवेशन जे आहे आता आम्ही नवे आहोत असं महाविकास आघाडी सरकार जे आहे ते सांगू शकणार नाही आहेत आणि त्यामुळेच विरोधक आणखी कडवटपणे आपली भूमिका मांडणार किंवा अनेक मुद्द्यांवर वाद घालणार. आणि त्यात जर आपण बघितलं तर गेले 2 वर्षाचा कालावधी सातत्यानं महाविकास आघाडी सरकारचे नेते जे आहेत ते वेगवेगळ्या मुद्द्यांवरून अडचणीत येताना दिसत आहेत. आत्ताच काही दिवसांपूर्वी कॅबिनेट मंत्री नवाब मलिक हे सुद्धा अशाच पद्धतीनं अडचणीत आलेले आहे. ईडीनं त्यांना अटक केलेली आहे. आज त्यांची जी त्यांना ईडीची कस्टडी मिळालेली होती त्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज सुद्धा त्या प्रकरणामध्ये काय होतं बघावं लागेल. परंतु याच मुद्द्यावर विरोधकांनी नवाब मलिक यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली होती, परंतु ती मागणी मान्य केली जाणार नाही असं सातत्यानं महाविकास आघाडीकडनं सांगितलं जात आहे आणि अजून तशा पद्धतीची कुठलीही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली नाही. त्यामुळे याच मुद्द्यावर आज विरोधक सरकारला अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी घेरणार असल्याची माहिती मिळते आहे. साधारण 10:15 वाजताच्या सुमारास विरोधक पायऱ्यांवर जोरदार आंदोलन करतील, नवाब मलिक यांच्या राजीनाम्याची मागणी करतील. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे त्यांची नुकतीच शस्त्रक्रिया पार पडल्यामुळे येऊ शकलेले नव्हते, ते या अधिवेशनामध्ये येणार आहेत. त्यामुळे त्यांच्या येण्याकडे सुद्धा सगळ्या सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात अनेक बैठका त्यांनी घेतलेल्या आहेत, परंतु विधिमंडळामध्ये मात्र ते गेल्या वेळेला येऊ शकले नाही. त्यामुळे यावेळेला त्यांच्या येण्याकडे सुद्धा महाविकास आघाडी सरकारमधले नेते असो किंवा विरोधक असो किंवा सामान्य जनता असो, प्रत्येकाचं लक्ष लागून राहिलेलं आहे की ते येतील आणि काय बोलतील. आज राज्यपालांच्या अभिभाषणानं या अधिवेशनाची सुरुवात होईल, त्यामुळे अभिभाषणामध्ये राज्यपाल काय बोलतात हे सुद्धा बघावं लागणार आहे. राज्यपाल आणि महाविकास आघाडी सरकार यांच्यामध्ये शीतयुद्ध जे आपण एक प्रकारचं म्हणून चालू आहे त्याचा पुढचा अंक आजच्या या अभिभाषणामध्ये दिसतो का हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण गेल्या वेळेला आपल्याला माहिती आहे की विधानसभा अध्यक्ष पदाच्या निवडीसाठी म्हणून जे नियमामध्ये बदल करण्यात आलेले होते, हे नियम संविधान बाह्य आहेत किंवा संविधानाला छेद देणारे आहे, अशा पद्धतीची भूमिका ही राज्यपालांनी घेतली होती. त्याच्यामध्ये काही बदल करावे असे सल्ला त्यांनी दिलेला होता आणि यावेळेला अधिवेशनामध्ये मात्र विधानसभा अध्यक्षपदाचा पेच आपल्याला सोडवायचा आहे, त्यामुळे त्यात काही बदल होतात का, त्या संदर्भात राज्यपाल काही बोलतात का, हे सुद्धा आजच्या दिवशी बघावं लागणार आहे. आज पहिला दिवस आहे, त्यामुळे पुरवणी मागण्या ज्या आहेत त्या टेबलावर ठेवल्या जातील, त्याच्यावर चर्चा होईल असं फारसं दिसत नाही आणि त्यानंतर शोकप्रस्ताव मांडले जातील. पण एकूणच हे अधिवेशन सुद्धा इतर अधिवेशनांपेक्षा वादळी ठरणार आहे. जे महाविकास आघाडीतले एक महत्त्वाचे मंत्री आहेत नवाब मलिक यांना नुकतीच अटक केलेली आहे.
जी
यापूर्वी ज्या दोन नेत्यांवर, महाविकास आघाडीच्या दोन मंत्र्यांवर आरोप लावण्यात आले होते त्या दोघांचे राजीनामे घेण्यात आलेले आहे, परंतु नवाब मलिक यांचा राजीनामा घेण्यास मात्र महाविकास आघाडी सरकार तयार नाही. त्यामुळं कुठं ना कुठं हा मुद्दा या अधिवेशनामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावर वादळी ठरेल यात काही शंका नाही. श्वेता.
जी प्रणाली, अगदी बरोबर. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आता थोडाच वेळ शिल्लक राहिलाय आणि ज्यावेळेला अधिवेशनाला सुरुवात होईल सभागृहातल्या कामकाजाला तेव्हा कळेलच आज सभागृहामध्ये नेमकं काय काय घडतं. आणि या बातमीसोबतच वेळ झाली आहे नमस्ते महाराष्ट्रमध्ये आता इथेच थांबण्याची. सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी News18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.